मित्रांनो नमस्कार. भाग एकच आला वडलोम खेळाचा, त्याच्यानंतर भागच आला नाही ShriEast चॅनलवर. <laughs> तुम्ही म्हणत आहे ना, ब्लॉगरनं खूप इच्छेने हे चॅनल चालू केलं. 4 सबस्क्रायबर तर पहिला 48 होते, डायरेक्ट 51 पर्यंत गेले सबस्क्रायबर एक भाग पाहूनच. हे बघा मित्रांनो, <laughs> आता मला माझं मला हसू लागले की मित्रांनो, व्हिडिओ करणं आणि एडिटिंग करणं अतिशय किचकट गोष्ट असते. किचकट म्हणजे भयानक किचकट गोष्ट असते. आणि मला वाटतं की मी या दोन्ही चॅनलला वेळ देऊ शकेन, डिग्रजच्या कृष्णाकाठला पण आणि श्री ईस्टला पण. पण तसं होत नाही मित्रांनो. एका चॅनललाच वेळ द्यायला पूर्ण दिवस कसा निघून जातो हे कळत नाही. दोन चॅनल हँडल करणं लय अवघड आहे. तुम्ही म्हणाल इकडे केलेला व्हिडिओ फक्त इकडे टाकायचा नुसता आहे, तर तसं नसतं मित्रांनो. त्याला थंबनेल आलं, टायटल आलं, डिस्क्रिप्शन आलं आणि हे किचकट काम आहे मित्रांनो, भयानक किचकट काम आहे. आणि मला नाही वाटत की ShriEast चॅनल माझ्याकडे मॅनेज होईल. त्यामुळे जे भाग श्री ईस्टवर टाकणार आहे तेच भाग आता गेम म्हणून डिग्रजच्या कृष्णाकाठला येतील. म्हणजे डिग्रजचा कृष्णाकाठ हे कंटिन्यू राहील, श्री ईस्टला इथं ब्रेक लागतोय मित्रांनो. आता ब्रेक कधी निघेल हे काय सांगता येत नाही मला. मला कधी वेळ मिळेल किंवा वेळ मिळेल म्हणण्यापेक्षा वेळ डिग्रजच्या कृष्णाकाठ मिळेलच काही सांगता येत नाही. पण मित्रांनो, प्रामाणिक प्रयत्न केले बरं का ShriEast चालू करण्याचा. पण एक ब्रेक लावूया इथं, कारण की असं व्हायला नको. आपण एक जिलेबी बी करायला लागलोय आणि लाडू बी करायला लागलोय, डिग्रजचा कृष्णाकाठ आणि ShriEast. एक तर चांगलं होऊन दे, नाहीतर असं व्हायला नको जिलेबी बी खराब आणि लाडू बी खराब, असं नको. एक चॅनल कुठेतरी व्यवस्थित होऊन दे. त्यामुळे डिग्रजचा कृष्णाकाठ हे 1.5 वर्षापासून करलोय आणि ते भरपूर पुढे गेलं आहे. त्याला भरपूर व्हिडिओ माझे अपलोडेड आहेत, त्यामुळे त्यालाच पूर्णपणे वेळ देऊया आणि ते एक म्हणजे जिलेबी चांगली करूया. लाडूला सध्या ब्रेक लावूया आपण या चॅनलला. आणि डिग्रजच्या कृष्णाकाठावर वेगवेगळे व्हिडिओ येणारच आहेत, पाहत चला. आणि मित्रांनो, हे चॅनल सध्या तर ब्रेक आहे, कधी ब्रेक निघेल सांगता येत नाही, गाडी स्पीड न पळेल, पण आता तर ब्रेक आहे, कधी व्हिडिओ येईल तोपर्यंत ब्रेक समजा. आणि नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. डिग्रजच्या कृष्णाकाठ वेगवेगळ्या व्हरायटीचे व्हिडिओ येत जाणार आहेत, त्यामुळे डिग्रजचा कृष्णाकाठ हे मात्र चॅनल मित्रांनो कंटिन्यू पाहत चला. खुश राहा, सुरक्षित राहा आणि व्यसनापासून दूर राहा मित्रांनो, हे महत्वाचं. चला आता डिग्रजच्या कृष्णाकाठला आपण नेहमी भेटू. श्री ईस्टला ब्रेक.